माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री तुका झाला कळासही भाग पहिला कथासार अभिवाचन करत आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असलेले देहू हे गाव तीर्थक्षेत्र म्हणून खूप प्रसिद्ध. देहू हेच तुकोबाचे जन्मस्थान. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेल्या लहानशा गावापासून अवघ्या 15-16 किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या काठीच आळंदी हे ज्ञानेश्वराचं ज्ञानदेवाचं जन्मस्थान वसलेलं आहे. देहू हे जशी तुकोबाची जन्मभूमी तशीच ती त्यांची कर्मभूमी होय. तुकोबांनी स्वतःच देहू या गावाचं वर्णन एका अभंगात सुंदर भाषेत रेखाटलं आहे. ते म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवासी लोक ते देवाचे, उच्चारती वाचे नाम घोष. करकटी उभा विश्वाचा जनिता, वामांगी ते माता रुक्माबाई. गरुडापरी उभा जोडून या कर, अश्वत्थ समोर उतर मुख. दक्षिणे शंकर लिंग हरेश्वर, शोभे गंगा तीर इंद्रायणी. लक्ष्मीनारायण बल्लावाचे वन, तेथे अधिष्ठान सिद्धेश्वर. विघ्नराजद्वारी भैरव बाहेरी, हनुमंत शेजारी सहित दोघे. दास तुका तेथे करीतो कीर्तन, हृदयी चरण विठोबाचे. देहू गावाच्या पंचक्रोशीतच भामचंद्र, भंडाऱ्या, गोराड्या नावाचे डोंगर आकाशाशी सलगी करून उभे आहेत. या डोंगरावर तुकोबाच्या काळात गर्द वनराई होती. तुकोबा नेहमी तेथील एकांतात मनन चिंतन, नामस्मरण आणि ग्रंथवाचन करीत असत. तुकोबाच्या संतत्वामुळे गेल्या 400 वर्षापासून देहू हे क्षेत्र खूप प्रसिद्धीस आलं असलं तरी त्यापूर्वी तुकोबाच्या वंशातील एक पूर्वज सतपुरुष विश्वंभर बाबा यांच्यामुळे देहू एक पवित्र देवस्थान म्हणून वारकरी भाविकात मान्यता पावलं होतं. विश्वंभर बाबत हे तुकोबाच्या घराण्यातील पहिले सत्पुरुष होते. परंतु त्यापूर्वी तुकोबाच्या घराण्यात विठ्ठलाची कुलदेवता म्हणून उपासना होत होती. पंढरीची वारी हा या घराण्याच्या कुलाचार होता. ही प्रथा परंपरा नंतरच्या काळात अखंडपणे सुरूच होती. विश्वंभर बुवांच्या नंतर 8व्या पिढीत तुकोबांचा जन्म झाला. परंतु तुकोबाच्या भावविश्वात विठ्ठल नामाचा भगवत भक्तीचा जो महापूर अखंडपणे वाहता राहिला त्याचं उगमस्थान विश्वंभर बुवांच्या उपासनेत त्यांना प्राप्त झालेल्या हरिकृपेत आपल्याला सापडतं. विश्वंभर बुवाची विठ्ठल भक्ती मोठी अपूर्वायचीच होती. विश्वंभर बुवा लहानगे असतानाच त्यांच्या पित्याचा देहांत झाला. आईने मग विश्वंभरास मोठा केला. जाणता केला. हळूहळू विश्वंभराने वडिलांची शेतीवाडी करायला सुरुवात केली. गावकीचा व्यवहार सांभाळला. वडिलोपार्जित व्यापार उदीमय चोखपणे चालवायला सुरुवात केली. पिढीजात कुलाचारही अंगवळणी पडले. आई मग एके दिवशी विश्वंभरास म्हणाली, बाबा रे, तू जाणता झाला, आता वाडवडिलापासून आपल्या घराण्यात चालत आलेली पंढरीच्या वारीची परंपरा सांभाळ. ती सांभाळशील तरच तुझा संसार सुखाचा होईल, जीवन सार्थकी लागेल. अंतकरणात कुलदेवता म्हणून विठ्ठलाची आवड होतीच. आवड असली की मग गोडी निर्माण होते. आईच्या आज्ञेनुसार विश्वंभराने मोठ्या आनंदाने भक्तिभावाने पहिली वारी केली आणि पहिल्या वारीतच पंढरीच्या पांडुरंगाने त्यांच्या हृदयाचा ठाव घेतला. वारीतून तो देहूस परतला, तो केवळ देहाने. चित्त पंढरपुराला विठ्ठलचरणी विसावलं. आषाढी कार्तिकीला अशा अनेक काही वाऱ्या केल्यानंतर विश्वंभरास पंढरपूर आणि पंढरीचा पांडुरंग यांचा सततचा ध्यासच लागला. एखादी बाधा व्हावी तसा त्यांच्या जीवाला पांडुरंगाचा छंद जडला. एकदा असं घडलं की कार्तिकीची वारी केल्यानंतर पुढील आषाढी एकादशीपर्यंतच्या 8 महिन्यात, या 8 महिन्यात विश्वंभराने सलग 16 वेळा पंढरीची वारी केली. भक्तांच्या हृदयात आपल्याबद्दल एवढा अनन्यभाव, एवढं सख्य निर्माण झालेलं पाहून कोणता देव भक्तापासून अलगपणाने राहील? देव तर अशा भक्ताला आलिंगन देण्यासाठी सदैव आपले बाहू पसरून तत्परच असतो. पांडुरंग तर भक्त वत्सल करुणाकार. त्याने विश्वंभराच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. म्हणाला, विश्वंभरा, आता पायपीट पुरी, वारी नको करूस. मीच तुझ्या घरी स्वय येतोय. देहूगावालगतच्या आंब्याच्या वनात माझा शोध घे, तुझ्या समवेत मला तुझ्या घरी घेऊन जा. पांडुरंगाने विश्वंभराला स्वप्नातच साऱ्या खानाखुणा सांगितल्या. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळीच सुचिरभूत होऊन विश्वंभर उतावळीपणे आंब्याच्या वनात गेला. खानाखुणा शोधल्या, पण त्यास फार शोधाशोध करावी लागली नाही. एके ठिकाणी फुलं, तुळशी, बुक्का यांचा सडा पडलेला त्याने पाहिला. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला हो. अधीरपणे त्याने तेथील माती अलगदपणे हळुवार हाताने उकरून दूर करायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, वीत दोन वीत माती उकरल्यावर त्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती हाती लागली. हरिनामाचा उच्चारवाने टाहो फोडत त्याने मग ती मूर्ती हृदयाशी घट्ट कवटाळली. हाती एवढं मोठं परब्रह्म आल्याचं पाहून त्याच्या कंठात कैवर दाटला, डोळ्यांना अश्रुधार लागली. विश्वंभराने मग ती मूर्ती वाजत गाजत हरिनामाचा गजर करीत घरी आणली. तिची षोडोपचारे पूजा केली. मंदिर बांधून तिने तेथे देवाची प्रतिष्ठापना केली. देवक्षेत्र झालं. तेथे भजन, कीर्तन, जागर असे सर्व विधी दिवसभर सुरू झाले. विश्वंभरास पंचक्रोशीतील वारकरी भाविक मंडळी बुवा मंडळी म्हणू लागली, तुकोबानी याच मूर्तीची आराधना केली, तिलाच जवळ केलं, आयुष्यभर तिच्याशी रात्रंदिवस संवाद केला. विश्वंभर बुवांचा वारसा अखंड चालू ठेवावा. तुकोबानेच आपल्या एका अभंगात विश्वंभर बुवाच्या हरिभक्तीच्या पुण्याचा अप्रत्यक्षपणे गौरव केला आहे. ते म्हणतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्याची ने पावन तिन्ही लोक. अशा या भगवत भक्त विश्वंभर बुवाच्या कुळात तुकोबाचा जन्म इसवी सन 1608 मध्ये झाला. तुकोबांचं नाव जरी आंबेले असलं तरी त्यांचं मूळ कुलनाम मोरे होते. आंबिले घराणं मुळात कुणबी असलं तरीही तुकोबाच्या जन्मवेळी ते धन धान्य आचार विचार संस्कार या दृष्टीने संपन्न होतं. वडिलोपार्जित थोडीफार शेत जमीन होती. घराण्यात पिढी जात महाजनकी चालत आली होती. त्यामुळे आंबिले घराणं पिढ्यान पिढ्या वाहन सामानाची दुकानदारी करीत असे. आंबिले घराण्याला कुणबी वाणी म्हणून संबोधलं जात असे. त्या वाहन सामानाच्या दुकानदारीमुळं घराण्याचं आर्थिक बळ चांगलं असल्याने गोरगरिबांना, अडट्या नडल्यांना लहान सहान कर्ज देणं, उधारीने वाहन सामान देणं अशा प्रकारचा व्यवहाराबरोबर सावकारीचे व्यवहार या घराण्यातील कर्ते पुरुष करत असत. पण त्यामागे नफेखोरी करणे, गोरगरिबांना नागवणेला हा हेतू कधीच नव्हता. गावातला असो परगावातला असो, अवघा माणूस आपलासं समजून ते घराणं त्यांच्या सुख दुःखाशी सांधलेलं असते. हे माणुसकीचं नातं आंबिले घराण्याने पिढ्यान पिढ्या जपलेलं होतं. आंबिले घराण्यात खोलवर रुजलेले ह्या माणुसकीच्या धर्मामुळं त्यांच्या घरी आणि विठ्ठल रुक्माईच्या देऊळवाड्यात लोकांचा सतत राबता असे. पंढरपूरला जाणारे वारकरी देऊळ आंबिले यांच्या देऊळवाड्यात मुक्काम करून पुढे जात. साधू, गोसावी, फकीर, दर्शनार्थी, पै पाहुणे, अडले नडलेले यात्रेकरू, प्रवचनकार, कीर्तनकार अशी अनेक प्रकारची माणसं आंबिलेच्या देऊळवाड्यात आवर्जून ठिय्या देत असत. आणि आंबिले कुटुंबातील माणसं या अनाहूत माणसांचं सेवा आदरातिथ्य करण्यात धन्यता मानत. हा सारा नात गोत असलेला गोतावळा आपल्या देऊळ गावातील विठ्ठल रुक्माईच्या भेटीसाठी येत असल्याने तो देवांचाच गोतावळा आहे असं मानून आंबिले कुटुंब सेवाभावाने साऱ्या अनाहुताची सरबताई करीत असे. आंबिले कुटुंबाची हीच मोठी पुण्याई श्रीमंती होती. विश्वंभर बाबा यांच्यानंतर आंबिले घराण्यातील बोलोबा हे 7 पिढ्यातील वारसदार. हेच तुकोबाचे वडील, बोलोबाचे पत्नी कानकाई तुकोबाची आई. बोलोबा कनकाई खऱ्या अर्थाने समाधानी आणि सुखी दाम्पत्य होते. दोघेही सत्वशील उदार मनाने विठ्ठल भक्त होते. मागील 6 पिढ्यांचं संचित आणि पुण्याई, पांडुरंगाची कृपा आणि अंगी असलेले निर्मळ सात्विक आचरण यामुळे त्यांच्या प्रपंचात तसं कोणतंही न्यून म्हणून नव्हतं. आपण आपला पिढीजात व्यवसाय करीत राहावं, सत्कर्माचं बीज वाढवावं आणि अधिक न्यून सुख दुःख या सगळ्यांचा भार विठ्ठलावर टाकून त्याच्या इच्छेने संसार परमार्थ सुखा समाधानाने पार पाडावा, असं या दाम्पत्याचं साधं सरळ सोपं पण निष्ठेने स्वीकारलेलं जगण्या वागण्याचं तत्त्वज्ञान. त्यानुसार निर्व्याज विठ्ठल भक्ती, पिढीजात चालत असलेली पंढरपूरची पायवारी, वाहन सामानाची दुकानदारी, थोडीफार सावकारी, महाजनकी हे सारे पारमार्थिक, प्रापंचिक आणि जगराहाटीचे व्यवहार नित्यनेमाने चालतच होते. बल्होबाचे प्रपंच नीट चालला होता तरी त्यांना बराच काळ मुलबाळ नसल्याने त्यांचा कल उत्तरोत्तर परमार्थाकडे अधिक झुकू लागला. वल्होबा कनकाई व्रत वैकल्य करू लागले. शिवरात्र एकादशीचा उपवास, नामस्मरण, अधूनमधून येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा, कथा, कीर्तन, साधू वैराग्यांचे आगत स्वागत अशा गोष्टीत मन अधिक रमवू लागले. या सेवेने पांडुरंग पावला. वल्होबांना 3 मुलं झाली. थोरल्याचं नाव सावजी, मधला तुक्या, धाकटा कन्या. मधला तुक्या म्हणजेच संत तुकोबाराय. वल्होबाची तिन्ही मुलं एकमेकांच्या संगतीनेच वाढली. त्यांच्या वयानुसार ती लहान मोठी असली तरी त्यांच्या वयात फार अंतर नसल्याने ती एकत्रच खेळत बागडत. 400 वर्षापूर्वी महाराष्ट्रातच काय, संपूर्ण देशात शहरं फारशी नव्हतीच. सारी लोकवस्ती खेड्यातूनच राहत असे. देहू हे सुद्धा एक लहानसं खेडं होतं. छत्रपती शिवरायाची शिवशाही झाली ती नंतरच्या काळात. तोपर्यंत देहू क्षेत्र विजापूरकर आदिलशाहीच्या यवन सत्तेच्या राजवटीत होतं. त्या काळातील खेड्यातील ग्रामीण जीवन तसं फारसं संपन्न नव्हतं. रस्ते नव्हते, वाहनं नव्हती, सहारा प्रवास बहुधा पायीच असे. शेती हाच मुख्य व्यवसाय असल्याने ग्रामीण समाज वर्षातील बहुतांश काळ शेतीच्या कामात व्यग्र असे. त्यामुळे सगळे व्यवहार पंचक्रोशीच्या सीमेतच होत असत. मुलीचं बाळपण गावाच्या सीमेवरच्या परिसरातच सीमित असे. त्यामुळे बालपणापासून प्रत्येक माणसाची नाळ आपल्या कुटुंबाशी, गावातल्या देवळा रावळ्यांशी, सीमेलगतच्या जंगलाशी, नदीशी, डोंगरदऱ्यांशी, शेतीशी, गोठ्यातील गुराढोऱ्यांशी अगदी घट्ट जुळलेली असते. तुकोबांचे आयुष्य असंच देहूच्या गावकीशी आणि मातीशी घट्टपणे जोडलं गेलेलं होतं. हा सारा तपशील तुकोबाच्या अभंगातून जसाचा तसा व्यक्त झालेला आहे.
तुकोबाचं बालपण तसं सुखात गेलं. आई वडील दोघेही स्वभावाने प्रेमळ असल्याने, वल्होबाच्या व्यापार उदीम व्यवस्थेत सुरू असल्याने तुकोबा त्यांच्या भावंडांना कोणत्याही गोष्टीची डघात पडली नाही. खेळणं बागडणं, इंद्राईच्या प्रवाहात डुबणं, शेतीची थोडी बहुत काम करणं, नदीकाठच्या परिसरात विट्टी दांडू, लगोऱ्या, भोरे, हमामा येतुतू हे खेळ खेळणं, घरी आल्या गेल्या साधू वैराग्याची सरबराई करणं, विठ्ठल रुक्माईशी पूजा करणं, लिहिण्या वाचण्याचे धडे गिरवणं, हिशोब पाढे तयार करणं असे सारे उद्योग या तिघा मुलांना करावे लागत. अधूनमधून बोल्होबा मुलांना दुकानात बसून व्यवहाराचे धडे देत असे. हेतू हा की मुलांना व्यवहाराचे ज्ञान मिळावं. शेवटी त्या काळात दुकानदारीचा व्यवसाय आंबिले कुटुंबाचा मोठा आर्थिक आधार होता. परंपरेनुसार तो चोखपणे कसा सांभाळावा हे मुलांना शिकवून शहाणं करावं हा बोल्होबाचा विचार रास्तच होता. वाहन सामान कोठून खरेदी करावा, तो विकताना मोलून मापून कसा द्यावा, गोरगरीब लोकांशी कसा प्रेमाचा व्यवहार करावा, उधारी कुणास द्यावी, ती प्रेमाने कशी वसूल करावी, हिशोब कसे ठेवावेत, कीर्त कशी लिहावी, या सर्व व्यवहारात नफेखोरी न करता कसे दोन पैसे जोडावे, प्रपंच कसा करावा, परमार्थ म्हणजे काय, घराण्यातील कुलधर्म कुलाचार कसे नीटनेटके चालवावे, दानधर्म कसा करावा, गावकीचे व्यवहार कसे पाळावे, नात्या गोत्यातील माणसांना कसं जोडून राखावं, त्यांच्या सुखदुःखात कसं सहभागी व्हावं, मुख्य म्हणजे जे सारं काटेकोरपणे पार पाडत असतानाही समाधानी कसं राहावं, पुण्य कसं जोडावं, कुटुंबाची प्रतिष्ठा कायम राखून चारित्र्य कसं शुद्ध आणि सत्वशील राखावं, हे सारं जगण्याचं तत्त्वज्ञान आणि कनकाई आपल्या तिन्ही मुलांना अतिशय जाणीवपूर्वक समजावून सांगत असे. तुकोबा जात्याच हुशार होते, त्यांची समज चांगली होती. त्यामुळे माता पित्याने सांगितलेल्या गोष्टी ते सहजपणे आत्मसात करीत असत. पण थोरल्या सावजीला साऱ्या जगाच्या व्यवहारात फारसा रस नसे. घरगृहस्थी, प्रपंच, जगराटी या गोष्टीत त्यांचं मन रमत असे. तो शांतपणे या सर्व गोष्टी ऐकत असे. पण देण्याघेण्याचे व्यवहार, दुकानदारी म्हटले की त्याचं चित्त उदास होत असे. प्रपंच करावा, संसार मांडावा, तो निटका करावा, चालावा हा विचार त्याच्या मनाला भावत असे. त्याला गोसावी होऊन तीर्थयात्रा करावी, साधू संतांच्या संगतीने आयुष्य घालवावं, एका भगवंताशी सख्य जोडून त्याचंच स्मरण चिंतन करावं असं वाटे. प्रपंच यही बेरीज वजाबाकी सारं निरर्थक आहे अशी त्याची ताम समजूत होती. सावजी कधी दुकानात बसून व्यवहार करीत नसे, प्रपंचातले जबाबदारीच टाळत असे. सावजीचं हे अकर्तेपण पाहून बोल्होबा खूप कष्टी होत असत. सावजीच्या निसंग वागण्याने तुकोबावर कुटुंबातील बहुधा सगळ्याच जबाबदाऱ्यांचा भार पडायचा.
वल्लोबाची आता वय झालं होतं. कनकाईला वयोमानानुसार प्रपंचही धावपळ जमेना. संसाराचा गाडा सुरळीत चालाय म्हणून मग कनकाईने घरात सुना आणायचं ठरवलं. वल्लोबांना आपल्या अंतरंगातलं हे मनोगत एकदा तिने उघड करून सांगितलं. वल्लोबाला एक कनकाईचा विचार पटला. आंबेली घराणं त्या काळी प्रसिद्ध होतं, प्रतिष्ठित होतं. सोयरीक जुळवायला कोणतीही अडचण नव्हती. एकदा मुलांचं लग्न लावून त्यांच्या हाती प्रपंच कुलाचार सोपविले की आपण देवधर्म करायला मोकळे. देवदेव करीत मरण आलं तरी त्यासारखं सुख नाही हा विचार दोघांनी मनाशी पक्का केला. सावजी तुकोबाचं लग्न त्यांनी मोठ्या हुशेने वाजत गाजत पार पाडलं. दोघेही पोरं सवदाच होते. 11-12 वर्षाचे. वल्लोबाने ठरल्यानुसार सावजी तुकोबांना समोर बसवून आपल्या मनातलं गुज सांगितलं. कानकाईच्या समोरच बैठक झाली. वल्लोबा म्हणाले की पोरांनो, आमचं दोघांचाही आता वय झालं. आता प्रपंचाची, दुकानदारीची, शेतीची, सगळ्या जगराटीची उसनवारी यापुढे तुम्ही दोघांनी सांभाळायचे. सल्ला मसलतीची गरज भासली तर आम्ही आहोतच, पण आता यापुढे उरलेले दिवस परमार्थ करावा अशी आमची इच्छा. तसं आम्ही दोघांनी मिळून ठरवलंय. कनकाईने मग पतीच्या सुरात सूर मिळवून मानेने होकार दर्शविला. म्हणाल, पोरांनी देवदयेने संत कृपेने आपल्या कुटुंबात रेलचेल आहे. तुम्हाला प्रपंचासाठी पुढील पिढीसाठी काही नवा उद्योग करून हाडांची काढं करून धनदौलत उभी करायची आहे. ते जतन केलं की झालं. त्यात काही वाढवणारे आपण कोण? त्यात वाढ करणार तो विठ्ठल. आपण आपलं तळ राखत पाणी चाखायचं. आमची पण सर्व आस विठुरायाने पुरवली. काही हाती राखून ठेवलं नाही. खोळीत माईंना इतकं दिलं. आता तुमचा सुखी संसार पाहता पाहता डोळे मिटले की झालं. सावजी आणि तुकोबाने आईबापाच्या मनीचं गुज शांतपणे ऐकून घेतलं. तुकोबाने आज्ञाधारकपणे मान तुकवली, पण सावजीला हा सौदा मान्य नव्हता. त्याने वेगळाच सूर लावला. म्हणाला, तुम्ही माझे मायबाप, तुम्हाला मी माझ्या हाडामासाचे देव मानतो. अशा देवमाणसांच्या पोटी जन्म झाला हे माझं मोठंच भाग्य. तुमच्या राज्यात कुणालाच काही कमी पडत नाही. तुम्ही माझं लग्न केलं, मी तुमचं ऐकलं, पण आता मला संसाराच्या पाशात आणखी अडकवू नका. मला ह्या जगाच्या उसनवारीत देण्या घेण्यात मुळीच रस नाही. वल्लभाने मग समजुतीच्या सुरात दोन चार गोष्टी सांगून सावजीच्या मनावर गोसावी होण्याचं जे गारूड झालं होतं ते दूर करण्याचा प्रयत्न केला. पण सावजींच्या मनावरचं गोसावीपणाचं भूत काही उतरेना. मग तुकोबाचं सावजीची आरजवी भाषा समजून काढू लागला. गेल्या 7 पिढ्यांमध्ये कोण घरदार त्यागून गोसावी झालंय? गोसाई पण देतो तो पांडुरंग आपल्या देऊळ वाड्यात येऊन राहिलाय. संसाराला पाठ फिरवून बैरागी होणारे आपण कोण? तो शोधण्यासाठी दूरदूरच्या यात्रा कशाला करायच्या? तोच घर बसल्या करील. तू स्वतःहून अंगाला राग फासू नको. वडीलधाऱ्याने जी जबाबदारी टाकली आहे ती देवाची इच्छा म्हणून आपण दोघे मिळून सांभाळूया, आपण दोघे मिळून सांभाळूया. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव महाराज की जय.